मूल होण्यासाठी घेतला शेजाऱ्याच्या लेकीचा बळी, घरातच पुरला मृतदेह. रत्नागिरीच्या चिमुकलीचा गोव्यात गेला जीव, खून की नरबळी? घराच्या परिसरात गाडलेल्या अवस्थेत सापडला मृतदेह. उसगाव येथे एका बिगर गोमंतकीय दाम्पत्याने मूल होत नाही म्हणून शेजारीच राहणाऱ्या चार वर्षाच्या चिमुरडीचे अपहरण करून नंतर तिचा बळी दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे संशयित पती-पत्नीने त्या चिमुरडीचा मृतदेह घरातच पुरलेला होता. क्रूरतेचा कळस गाठणाऱ्या या घटनेने संपूर्ण गोवा हादरून गेला असून दोघाही निर्दयी पती-पत्नीला अटक करण्यात आली आहे. अमेरा जोगदन अनावरे असे त्या चिमुकलीचे नाव आहे. अमेराचे कुटुंबीय रत्नागिरी येथे राहते. चार महिन्यापूर्वी ती आई व बहिणीसोबत आजीकडे राहण्यासाठी आली होती. या प्रकरणात पप्पू अल्लाट व पूजा अल्लाट, गोकाक कर्नाटक या दाम्पत्याला अटक केली आहे. सविस्तर वृत्त असे की नवे कसयले तिस्क उसगाव येथे राहणारी उमेरा बुधवारी दुपारच्या सुमारास आपल्या घरासमोरील रस्त्यावर खेळत होती, तर तिची आई बाबीजान नबीसाब युक्कुगुत्ती ही तिस्क उसगाव बाजारात घरगुती सामान आणायला गेली होती. बराच वेळ अमेराचा आवाज न आल्याने दुपारी एकच्या सुमारास तिची आजी घराबाहेर आली व अमेरा दिसत नसल्याचे पाहून हाका मारू लागली. आजीने अमेराला हाका मारत आरडाओरड करण्यास सुरुवात केली असता वाड्यावरील लोक जमा झाले. त्यानंतर सर्वांनी अमेराचा शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र ती कुठेच सापडली नसल्याने कोणीतरी तिचे अपहरण केल्याचा संशय लोकांनी व्यक्त केला. त्यानंतर अमेरा हिच्या आईने तिस्क उसगाव पोलीस ठाण्यात धाव घेत मुलीच्या अपहरणाची तक्रार दिली. बाजारातून आलेल्या बाबीजान हिला अमेराबद्दल समजताच तिने थेट तिस्क उसगाव पोलीस ठाणे गाठले व मुलीच्या अपहरणाची तक्रार नोंद केली. आपल्या चिमुरडीच्या दुर्दैवी मृत्यूची माहिती मिळताच अमेराच्या आईने केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. गुरुवारी सकाळपासून पुन्हा वाड्यावरील लोक अमेराचा शोध घेत होते, तर दुसरीकडे पोलिसांकडूनही तपास सुरू होता. त्याचवेळी वाड्यावर असणाऱ्या एका दुकानात संशयित पूजा अल्लाट गेली व तेथील महिलेशी बोलत असताना त्या दुकानदार महिलेला पूजाचा संशय आला. तिने तात्काळ आपल्या पोलीस पतीला तिच्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी पप्पू अल्लाट याच्या घरात शिरून तपासणी केली असता अमेराचा मृतदेह अर्धवट पुरलेल्या अवस्थेत आढळला. त्यानंतर दोघांनाही ताब्यात घेण्यात आले. नवे कसयले वाड्यावर बुधवारपासून भयान शांतता पसरली होती. त्याचवेळी पप्पू व पूजा अमेराचा मृतदेह घरात लपून होते. पूजाच्या बोलण्यातील गोंधळामुळे त्यांचे बिंग फुटले. ज्यावेळी पोलीस अल्लाट दाम्पत्याच्या घरात शिरले तेव्हा घरात एका बाजूला अमेराचा मृतदेह अर्धवट स्थितीत पुरलेल्या अवस्थेत दिसताच पोलीसही हादरून गेले. मूल होण्यासाठी निर्दयतेचा कळस गाठणाऱ्या अल्लाट दाम्पत्याने अमेराचा बळी देण्याची योजना आधीच आखून ठेवल्याचे तपासात समोर आले आहे. त्यानुसार पप्पू हा बुधवारी दुपारी अमेरासाठी चॉकलेट घेऊन आला होता. त्यानंतरच अमेरा गायब झाली. अमेराच्या घरापासून अवघ्या चाळीस मीटर अंतरावर हे अल्लाट दाम्पत्याचे घर आहे. अमेरा गायब झाल्याचे आई बाबीजान हिला समजताच तिने आक्रोश करत अमेराला हाक मारत वाड्यावर शोधाशोध सुरू केली.
तिच्यासमवेत वाड्यावरील इतर लोकही अमेराचा शोध घेत होते. मात्र त्यावेळी पप्पू व पूजा हे दोघेही आपल्या घराबाहेर बसून हे सर्व पाहत होते. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर कसलेही भाव दिसत नव्हते. पूजा वाड्यावरील एका दुकानात उसाचा रस आणण्यासाठी गेली होती. त्यावेळी त्या दुकानातील महिलेशी बोलताना पूजा म्हणाली की, आमच्या घरात देवकार्य केले आहे, त्यामुळे पुढचे सोळा दिवस तरी मी उसाचा रसच नेणार आहे. त्यात घराचा वास येत असल्यामुळे जेवण बनणार नाही असे त्या दुकानदार महिलेला सांगितले. पूजा हिला मूल नसल्यामुळे ते दोघे पती पत्नी नेहमी काही ना काही देवकार्य करत असल्याचे वाड्यावरील सर्वांना माहिती आहे. पूजाचे बोलणे त्या दुकानदार महिलेने हेरले आणि तिला संशय आला. तिने आपल्या पोलीस पतीला याबाबत सांगितले आणि प्रकरण उघडकीस आले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Usgaon.